हे पहा बालमित्रांनो, आज आपण कवी कुसुमाग्रज यांची जयंती साजरी करत आहोत. ती जयंती आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरी करत असतो. त्यांनी भरपूर अशा कविता लिहिलेल्या आहेत. त्याच्यातली एक मला आवडलेली जी कविता आहे ती मी तुमच्यासमोर आता एक सादर करत आहे. कवितेचं नाव आहे कणा. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई आली पाहुणी, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते न होते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते न होते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला सांगून, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसे नकोत सर, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. पहा बालमित्रांनो, ही जी कविता आहे ही कविता अतिशय ज्याला आपण म्हणतो प्रेरणादायी कविता ही, प्रेरणादायी. इथे गंगामाई, गंगामाई म्हणजे गोदावरी. आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्याचं वैभव म्हणजे आपली गोदावरी मैया, तिला गंगामाई आपण म्हणतो आदराने. त्या गंगामाईला पूर आलेला आहे आणि त्या पुराचं पाणी या विद्यार्थ्याच्या घरात घुसलेलं आहे. त्याचा संसार अतिशय आनंदाने थाटामाटाने सजलेला होता आणि अचानक या पावसाच्या पाण्याने त्या गंगामाईला पूर आला आणि ते गंगामाईचं पूर्ण पाणी त्याच्या घरात शिरलं आणि घरात शिरल्यावर त्या गंगामाईने त्या घरामधलं सगळं जे काही साहित्य होतं, त्या ज्या काही भिंती होत्या, ते काही दरवाजे होते, त्याच्या घराचं सगळं साहित्य त्या पाण्यामध्ये, त्याचा सगळा संसार त्या गंगामाईमध्ये वाहून गेला. वाचला फक्त तो विद्यार्थी आणि त्याची पत्नी, त्याची कारभारीण. ज्यावेळेस तो संसार थाटाय, ते दुःख पाहिल्यावर त्याला वाटलं की चला आपण आता सरांकडे जाऊन भेटूया. जरा एकटेपणा वाटत होता म्हणून तो सरांजवळ गेला. सरांना त्यांनी सगळी कहाणी सांगितली. सरांना वाटलं की याला काहीतरी आपण आता आर्थिक मदत द्यावी म्हणून सरांचा खिशात गेला. ती कथा ऐकल्यावर, त्याचं संपूर्ण ती अडचण ऐकल्यावर सरांना वाटलं आपण काही मदत द्यावी म्हणून सरांचा हात खिशात गेला त्याला पैसे देण्यासाठी. तेवढ्यात तो म्हणाला, सर मला पैसे नको, मला थोडा एकटेपणा वाटला होता म्हणून मी तुमच्याजवळ माझं मन मोकळं करण्यासाठी आलो. माझ्यामध्ये अजून तेवढी ताकद आहे, मी नवीन माझा संसार काय करणार आहे, उभा करणार आहे. तुम्ही फक्त माझ्या पाठीवर हात ठेवा आणि म्हणा की लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. अशी ही छान अशी कविता कुसुमाग्रज यांनी आपल्यासमोर मांडलेली की याच्यातून की तुम्हाला किती संकट आलं, तुमच्यावर किती संकट ओढवलं तरी तुम्ही घाबरू नका, तरी तुम्ही घाबरू नका, ते संकट पाहून पळून जाऊ नका, उलट त्या संकटाला सामना द्या आणि नवीन जिद्दीने कामाला लागा. हीच ही कविता आपल्याला सांगत आहे. धन्यवाद.